डिंगोरे ते आंबेदरा, आंबेदरात राहणारे सर्व असणारे आपले आदिवासी बांधव यांचा गंभीर प्रश्न मागील 8-10 दिवस गाजतोय आणि वाणी साहेबांनी मला दोन वेळा, नानांना दोन वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की ताईंनी एकदा या प्रश्नाकडे लक्ष द्यावं. आम्ही म्हटलं की तालुक्याचे आमदार शरदजी सोनवणे हे त्या त्या ठिकाणी गेलेत. या ठिकाणचे असणारे जिल्हा परिषद सदस्य म्हणून ज्यांनी माझ्यासोबत सभागृहात काम केलं ते अंकुशजी आमले, त्यांचं स्वतःचं गाव आहे, ते देखील तितक्या तळमळीने त्याकडे लक्ष देत आहेत. आणि म्हणून जोपर्यंत प्रत्येक माणूस आपले प्रयत्न करतोय तोपर्यंत कोणी त्याच्यात ढवळाढवळ करू नये असं मानणारी मी कार्यकर्ती आहे. परंतु ज्यावेळी 2 दिवसापूर्वी लक्षात आलं, मी तातडीने शेळक्यांना फोन केला, तहसीलदारांना. त्यांना म्हटलं सारखं माझ्या कानावर होत आहे, तिथे आंदोलन होत आहे, तहसीलदार साहेब तुम्ही काय करताय? मला म्हणले ताई मी आणि BDO, 3 दिवस झाले बरं का या गोष्टीला, ते म्हणाले की मी आणि BDO आम्ही दोघंही तिथं जातोय आणि आज हा प्रश्न नक्की मार्गी लागेल अशा पद्धतीची पावले उचलतोय. पहा बरं म्हटलं, तुम्ही जाताय पण प्रश्न सोडवून परत आलं पाहिजे. कारण आज माझ्या ताईने, दोन्ही ताईंनी सांगितलं की 3-3 पिढ्या उलटून गेल्या, येणारी उद्याची पिढी, मी आता येताना बघितलं ते एक बाळ तिथे त्या मला वाटतं बराकीच्या इथे एक बाळ आता पडलं, 5 वर्षाचं बाळ, ते चालता चालता पडलं, कारण चालू शकत नाही, पाणी असताना तर होऊ शकत नाही, पाणी नसताना आता सुद्धा त्या खड्ड्यांमध्ये चालता येत नाही अशी परिस्थिती आहे. ती मी माझ्या डोळ्याने पाहिली. आणि वाणीसाहेब काकुळतीने 8 दिवस माझ्या पाठी लागले. परंतु मी विचार करत होते की प्रशासन आहे, पदाधिकारी आहेत, सगळे प्रयत्न करतायत, नक्की यशस्वी होतील. आंदोलन देखील तुम्हाला करावं लागलं. आंदोलनाला प्रतिसाद देत असताना या ठिकाणी जेव्हा एखादा व्यक्ती आपला शब्द देतो तो शब्द त्यांनी पुरा केला पाहिजे. ही बांधिलकी असते प्रत्येकाची, कारण आपण लोकप्रतिनिधी आहोत, लोकांनी आपल्याला निवडून दिलंय, लोकांनी आपल्यावर विश्वास टाकला, मग त्या जनतेला, त्या मतदारांना आपण न्याय दिलाच पाहिजे असं मानणारी मी कार्यकर्ती आहे. या ठिकाणी जर 3 पिढ्यांपासून तो रस्ता आहे, मला तर तो रस्ता येताना असा दिसला की एका बाजूला बराख्या आहेत आणि एका बाजूला विहीर पण आहे.
तिथली परिस्थिती पाहिली तर. आणि वाद होत असताना जो कोणी वाद घालणारा असेल, माझं तर त्याला देखील सांगणं आहे की बाबा रे, कोणी काही घेऊन आलं नाही. क्या लेके आया था, क्या लेके जाएगा, क्या साथ आया था, क्या साथ जाएगा. कशासाठी हा अट्टहास आहे? जर एवढ्या जनतेला तू वेठीला धरणार असतील तर तुम्ही कुठेतरी हे थांबवलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की या ठिकाणी मला सांगण्यात आलं की तुम्ही 4 दिवस ग्रामसेवक त्या ठिकाणी जाऊन बसतोय आणि गवळी मॅडमनी आज सांगितलं की 5 लक्ष भरा, हे सांगण्याचा अधिकार त्यांचा काय आहे आणि कुठल्या आधारे माझ्या ह्या जनतेला सांगताय की तुम्ही हे पैसे आणा आणि भरा? ज्यांनी शब्द दिले, ज्यांनी त्या ठिकाणी अडवणूक केली आहे, त्यांनी करावं ना ते. ज्यांना वाटतंय ना आपली जागा गेली, आपली जमीन जाते, आमच्या जागेतच होतोय रस्ता, त्यांनी ही प्रक्रिया केली पाहिजे. अंकुश शेठ, त्यांना वाटतंय ना, आमचं म्हणणं आहे की रस्ता रस्त्याच्याच जागी आहे, त्याच्यावर कुणाचाही अधिकार नाही. तो रस्ता आज नाही, कालांतराने 3 पिढ्या तो रस्त्याचा वापर होतोय, होतोय ना, बरोबर आहे की नाही? एखादी वस्तू, एखाद्याचं घर, तुम्ही 11 महिने त्या घरात राहिलात आणि जर दुसऱ्यांदा करार झाला नाही तर घरमालकाला सुद्धा त्याला काढणं कठीण जातं. कायदा आहे ना, कसेल त्याला जमिनी मिळतात. पूर्वीच्या काळात बघितलं ना तुम्ही, मूळ मालक कसायला जमीन देतो आणि कालांतराने लक्षात येतं की तो त्या जमिनीचा मालक होतो. तसं या ठिकाणी हा तर रस्ता आहे, हा सर्वसामान्य जनतेला चालण्यासाठी असणारा रस्ता आहे. आणि याच्यावर जर कुणाला वाटत असेल की हा रस्ता माझ्या हद्दीत येतोय तर त्याने त्याची मोजणी करावी आणि ते सिद्ध करावं. आलं का लक्षात? त्याने रस्ता अडवू नये, रस्त्याचं काम होऊ द्यावं. आणि जर त्याचा रस्ता निघत असेल, निघाला तर शासन त्याची परिपूर्तता करेल. शासनाने, लोकप्रतिनिधीने त्याचा पैसे भरून द्यावे किंवा त्याला रस्ता त्याची जमीन जात असेल त्याचा विचार करावा. तो कसा करायचा, काय करायचा तो नंतरचा प्रश्न आहे. पण आज तिथे निधी पडलाय, आज तिथे काम सुरू व्हायचं आहे. आज उद्याच्या काळामध्ये पाऊस येणार आहे, त्या पावसाळ्यात मुलांचे हाल काय होणार आहेत? या ठिकाणी लहान मुलं सोडा, शाळकरी मुलं सोडा, या ठिकाणी आमच्या महिला ज्या काही घरात बसून आहे, रोज त्यांना बाहेर पडावं लागतंय. या ठिकाणी आमचे तरुण सुद्धा कॉलेजला जाणारे, मुली कॉलेजला जाणाऱ्या, गाड्या येत नाहीत, रस्ता चांगला नसेल तर एसटी सुद्धा प्रवास करत नाही, एसटी तिथेच थांबते. आणि जवळजवळ नाही म्हटलं तर डिंगोरेपासून इथपर्यंत 3-3.5 किलोमीटरचा हा रस्ता आहे आणि याच्यामध्ये मध्येच तो रस्ता अडवलाय, पुढेही झाला आणि मागेही झाला. तुम्हाला आठवत असेल गणेश खिंडीमध्ये असा प्रकार होता वाणी साहेब, बरोबर ना? एक शेतकऱ्याने खूप वर्ष अडवलं होतं, पण शेवटी तो रस्ता करावा लागला, द्यावा लागला आणि आज त्या ठिकाणी आपण पाहतो की मोठा रस्ता झाला. त्यामुळे माझं असं सांगणं आहे, कारण मी बोलायला घेतलंय पण तू बोलणं संपलं की मी प्रशासनाशी आता संवाद साधणार आहे.
प्रशासन म्हणजे कोण? तर तहसीलदारांना विचारणार आहे की नेमकं तुम्ही त्या दिवशी मला शब्द दिला होता की ताई आज गेल्यानंतर मी व्हिडिओ आम्ही तो प्रश्न सोडवूनच माघारी फिरणार आहोत, तर हा का सुटला नाही? दुसरी गोष्ट म्हणजे गवळी मॅडम यांनी कुठल्या आधारे ग्रामसेवकाला सांगितलं की तुम्ही पैसे भरा? यांना जर कोणाला सांगायचं असेल तर जे लोक रस्ता अडवतायत त्यांना त्यांनी सांगितलं पाहिजे की बाबा रे तुला वाटतंय ना, मला तर तो ओढाच दिसतोय, ओढ्याचंच त्या ठिकाणी गाडून रस्ता झालेला आहे आणि म्हणून त्या ठिकाणी तो रस्ता आम जनतेसाठी आहे, सर्वसामान्यांसाठी आहे, तो झालाच पाहिजे असं मी तुमच्या सगळ्यांच्या मताशी एकमत आहे. माझी स्वतःची इच्छा आहे का हा रस्ता कोणी अडवू नये, नाहीतर मग आम्हाला आमच्या पद्धतीने उतरावं लागेल. आशाताई जेव्हा उतरेल त्यावेळेला रस्ता पुरा झाल्याशिवाय हटणार नाही. कारण तुम्ही पाहिलं असेल की बेल्याच्या एक रस्ता असा होता की 40 मटाले मळा, 40 वर्ष तो रस्ता होत नव्हता आणि तिथल्या लोकांना चालणं कठीण होतं. बंगले उभे राहिले होते पण चालणाऱ्यांना पायी चालता येत नव्हतं. गाळात गुडघ्या इतका गाळ असायचा. मी जेव्हा मला महिलांनी बोलवलं तर त्या ट्रॅक्टरमध्ये गाड्या भरून, 2 ट्रॅक्टर भरून त्या महिला मला भेटायला बाहेर आल्या. असा रस्ता तो जवळजवळ 1 ते 1.25 किलोमीटर होता, पण त्या रस्त्यावर असणारे बंगलेवाले त्यांचा काही संबंध नाही, त्यांचे दरवाजे पण तिकडून नव्हते, भिंती होत्या तरी ते होऊ देत नव्हते. मी त्याच ठिकाणी खुर्ची टाकून बसले आणि सांगितलं काम चालू करा. संध्याकाळपर्यंत तो रस्ता मी करून घेतला. म्हटलं कोण जर इथे आडवं आलं तर निश्चितपणाने आम्ही त्याची गय करणार नाही, कारण माझी ही लहान लहान लेकरं, माझ्या या माता भगिनी ज्या परिस्थितीमध्ये इथे जीव मुठीत घेऊन रोज वावरतायत, एकीकडे बिबट्या आहे, दुसरीकडे चालायला रस्ता नाही, अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जगायचं कसं, कोणाकडे न्याय मागायचा? त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अधिकाऱ्यांशी आता संवाद साधावा लागेल. आणि त्या दिवशी फक्त ट्रेलर होता, आपल्याला सोमवारी पिक्चर दाखवावा लागेल. त्या ठिकाणी सगळ्यांना उतरावं लागेल. भाऊ म्हटलास तू बरोबर ना की आपण रस्ता अडवायचा विचार केला, होय करावं लागेल. जर यांना भाषा आपली कळत नसेल आणि यांना आपलं ऐकायचं नसेल तर शेवटी ते सुद्धा आपल्याला करावं लागेल. एक दिवस सगळ्यांनी, एक दिवस, पण मी तुम्हाला पूर्ण दिवस बसा असं म्हणणार नाही, 2 तासात सगळे पळत येतील. ज्यावेळी मी तिथे असेल यावंच लागेल, कारण हे काय कोणी स्वतःसाठी मागत नाहीये, तर सगळ्या जनतेसाठी आपण मागतोय, इथे असणाऱ्या आपल्या गावातील लोकांसाठी मागतोय. त्यामुळे हा रस्ता ज्याला वाटतंय की माझ्या जागेत अतिक्रमण होत आहे, माझी जागा जाते, त्याने त्याची मोजणी खुशाल करावी.
पण आमचं काम अडवू नये आणि काम जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण तिथून हलायचं नाही, असा निर्धार वाणी साहेब या ठिकाणी घ्यावा लागेल आणि प्रशासनाला हे वाकावंच लागेल, ऐकावंच लागेल. कारण आपण नवीन काही करत नाहीये, नवीन रस्ता मागत नाहीये, हा जुनाच रस्ता आहे, जुन्या रस्त्याचीच डागडुजी आहे आणि त्याच्यासाठी अडवणूक होती आहे. प्रशासनाने तर आता राज्य शासनाने तुम्ही पाहिलं असेल की बावनकुळे साहेबांनी सांगितलं या राज्याच्या महसूल मंत्र्यांनी की शेतकऱ्याला रस्ता मिळालाच पाहिजे, शेतात जाण्या येण्याला सुद्धा, म्हणून पाणंद रस्ते उभे राहिले पाहिजेत आणि त्यासाठी आता सगळी धावपळ सुरू आहे. आणि जर त्याला कोणी आडवं येईल तर त्याच्यावर गुन्हा दाखल करावा असं स्ट्रिक्टली ऑर्डर आहे की त्याच्यावर गुन्हा का दाखल करू नये. म्हणून कोणी एका व्यक्तीने 100 लोकांना जर त्रास होत असेल आणि एखाद दोन व्यक्ती त्रास देत असतील तर ते काही बरोबर नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी, मला उद्याचा म्हणजे उद्या सुट्टीच आहे, त्यामुळे आज आणि उद्या आपण नियोजन करूया, आपण विचारणा करूया. कारण आज पुण्यामध्ये अमित शहाजी आहेत, कार्यक्रम शासकीय आहे, त्यामुळे आता आम्ही संध्याकाळी तुमच्याकडे आलोय, तुमच्याकडची माहिती घेतली, तुम्ही मला जे पत्र दिलं, जी माहिती दिली, त्याच्या आधारे उद्या मी 10 वाजता साधारण, उद्या लग्न खूप मोठी आहे पण तरी सुद्धा 1 तास मी त्याच्यासाठी बसणार आहे आणि बसून तहसीलदार, प्रांत, या ठिकाणी असणारे BDO कोण काय काय सांगतंय आणि ती मोजणी अधिकारी गवळी मॅडम त्यांचं काय म्हणणं आहे ते पण आपण ऐकून घेऊया. परंतु जे आम्हाला सांगतायत ना हे त्यांनी समोरच्यांना सांगावं, अशा पद्धतीने आपण जाऊया. सगळ्यांना रस्ता नक्की पाहिजे का? नक्की पाहिजे. आणि मग जर उतरावं लागलं तर नक्की रस्त्यावर उतरून एकाने सुद्धा मागं फिरायचं नाही. मग
आशा ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद. पण यासाठी आपला लढा आपल्यालाच लढावा लागतोय. वास्तविक अशी गरजच पडायला नव्हती पाहिजे, त्या दिवशीच तो संपला पाहिजे होता. शब्द देणाऱ्यांनी 10 वेळा विचार करावा की आपण लोकप्रतिनिधी आहोत, आपण जर शब्द देतोय तर त्याची जाण आणि भान ठेवूनच द्यावा. मी जरी आता उभी आहे तर मी एक महिला आहे तुमच्यासारखी सर्वसामान्य, पण जर मी तुमच्याशी बोलते तर 10 वेळा विचार करून मी बोलली पाहिजे की ताई आपल्याला काय करायचंय, कसं करायचंय. मी जर आता काही व्यूहरचना सांगणार आहे किंवा मी जे आता काही चर्चा करणार आहे त्याच्याशी माझी बांधिलकी असली पाहिजे, आणि बांधिलकी नसेल तर मी इथे यायलाच नको होतं. आलं का लक्षात? त्यामुळे ज्याने कोणी त्या दिवशी रामाच्या मंदिरात जो शब्द देतो, जो माणूस पाळत नसेल तर अंकुशजी हे काय बरोबर नाही.
ही काय चांगल्यापणाची लक्षणं नाही, ही फसवेगिरी आहे आणि ही फसवेगिरी आता लोक खपवून घेणार नाही. त्यामुळे आपण आता तहसीलदार आणि गवळी मॅडम, BDO या तिघांशी चर्चा करूया आणि आपलं पुढचं नियोजन आपण तयार करूया. या ठिकाणी आपण मला बोलवलं, या ठिकाणी नको म्हणत असताना आपण माझा सन्मान केला, परंतु मला आनंद तेव्हा होईल ज्यावेळी त्या रस्त्यावरून तो रस्ता करून आपण चांगल्या पद्धतीने इथे येऊ. तो आनंदाचा क्षण लवकरच येणाऱ्या 8 दिवसात आपल्याला मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची भावना मी या ठिकाणी व्यक्त करते आणि ते 8 दिवसात झालंच पाहिजे, अन्यथा ते होणार नाही हेही मला माहीत आहे. कळलं? एखादी गोष्ट जर घेतली ना, ती लगेच त्याची जी गरमा असते, त्याचा जो ग्रॅव्हिटी असते, त्याची जी आपण काय त्याला म्हणतो की बाबा हे झालंच पाहिजे, हे केलंच पाहिजे, नाही झालं तर एकदा गहाळ पडलो की संपलं, ते परत होत नसतं. त्यामुळे आता उचललंच आहे पाऊल, करायचंच ठरवलं आहे, निर्णय पक्का झालाय, तर मग आता मागे फिरणं नाही. आपल्याला रस्ता हा करायचाच आहे. रस्ता आपल्या हक्काचा, रस्ता आपल्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. आलं का लक्षात? त्यामुळे या ठिकाणी ज्या भावना वाणीजींनी किंवा अंकुशजींनी, तुम्ही सगळ्या तरुणांनी, जे काही माझ्या महिला भगिनींनी जो त्रास सहन केला आहे त्याच्यावर सोल्युशन, त्याच्यावर मार्ग काढणं आणि तो मार्ग काढण्यासाठी या ठिकाणी संतोष नाना असतील, गांजळे असतील, आम्ही सगळे तुम्ही बोलवल्यावर आलेलो आहे आणि आलोय ते नुसत्या गप्पा मारायला आलो नाही आहेत. नुसत्या फुकटच्या गप्पा मारणं आम्हाला जमत नाही आणि तसा वेळही आमच्याकडे नाही, परंतु कामासाठी आणि काम करून घेण्यासाठी निश्चित आमच्याकडे वेळ आहे आणि तो आम्ही तुम्हाला करून दाखवणार. पण तुमच्या सोबत, तुमच्या साथीने तुम्ही पुढे पाऊल टाकलं तर, अन्यथा आज बोलायचं आणि उद्या सकाळी जर दिसणार नसाल, आज संख्या त्या दिवशी 400-500 होती, आज किती आहे त्याच्याशी मला घेणं देणं नाही, पण ज्या वेळेला नियोजन ठरेल, ज्या वेळेला काही करायचं ठरेल, त्यावेळेला संपूर्ण घरातल्या बच्चा आणि मोठ्या सकट, ज्येष्ठा सकट सगळ्यांनी रस्त्यावर तिथे आलं पाहिजे आणि आपलं काम करून घेतलं पाहिजे. जमेल का?
जमेल, जमेल.
नक्की?
नक्की हो.
मग आता आपण प्रशासनाशी बोलूया.